एक तांबडा भोपळा, एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धा चंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाटीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, कुणी तारा छेडतात साथ करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावेल त्याला, गेला टुणूक टुणूक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठे होता पळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. धन्यवाद. Like, subscribe.